सर, तुम्ही म्हणताय की एक 10 ते 15 वर्षाचा जो काय तुमचा कार्यकाळ होता किंवा त्यापेक्षाही जास्तचा तो डोळ्यासमोरून जरा जरा गेला काल ज्यावेळी बातमी वाचली त्यावेळी. नेमकं या संघटनेत किंवा शरद जोशींच्या शेतकरी संघटनेने तुम्ही प्रभावित झालात आणि कामाला सुरुवात केली. या सगळ्या प्रवासातली तुमचा तो प्रवास कसा होता आणि नेमकं का जोडावंसं वाटलं, का जोडून घ्यावंसं वाटलं या आंदोलनात किंवा या सगळ्याच एकूणच संघटनेमध्ये?
मुळामध्ये मी तसा विज्ञान शाखेचा विद्यार्थी आहे. शाळेमध्ये पण मी हुशार होतो, म्हणजे मला 1, 2, 3 मध्ये मी असायचो. 8व्या वर्गात मला एकदा शिक्षकांनी प्रश्न विचारला भारत विद्यालयामध्ये बुलढाण्याला, चांगली शाळा आहे, तर मला एका प्रश्नाचं उत्तर आलं नाही. मग इतरांना पण आलं नाही, पण शिक्षक त्यांना बोलले नाही, मला बोलले. मला वाईट वाटलं, मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मला बोलले. आणि शिक्षक मला असं बोलले की तुमच्या वडिलांनी शेती केली, तुम्ही पण शेती करा. अर्थात ते चांगल्या अर्थाने माझ्याशी बोलले, परंतु मला वाईट वाटलं की मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मला बोलले. माझ्या मनामध्ये ते घर करत राहिलं, मला झोप लागली नाही. मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो म्हणून मला हे बोलले, अशी भावना माझ्या मनामध्ये तयार झाली. आणि तेव्हापासून मी अभ्यास करायला लागलो. थोडा मोठा झाल्यावर माझ्या लक्षात आलं की फक्त गरिबी नावाच्या अवदासा फक्त माझ्याच बापाच्या घरामध्ये नाहीये, तर शेती करणाऱ्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये ही अवस्था आहे. आणि 10वी नंतर जेव्हा मी शरद जोशींची पुस्तकं वाचली, स्वर्गीय शरद जोशी साहेबांची, आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर विनायकराव वाहक, सुरेशदादा सोनवणे यांच्या माध्यमातून ती पुस्तकं मला वाचायला मिळाली. आणि लिटरली मी शरद जोशींच्या विचाराच्या प्रेमात पडलो. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला शेतीचं शोषण काय असतं आणि कोण आपल्याला लुटतं, आपल्या गरिबीला कोण जबाबदार आहे, हे सांगण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले नंतर जर या देशात कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी केलं. आणि स्वर्गीय शरद जोशी साहेबांबरोबर मी बिल्ला लावून काम करायला सुरुवात केली. बरेच वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं. शरद जोशी साहेबांचा मी लाडका होतो. ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मला फिरवायचे, मला सभा घ्यायला लावायचे, 15-15 दिवस पाठवायचे. मी काय नुकताच तेव्हा कॉलेजमध्ये होतो, 12वी मध्ये वगैरे मी असेल. आणि त्या विचाराने प्रभावित होऊन हे सगळं काम मी केलं. मला वाचनाची आवड आहे. मी स्वर्गीय शरद जोशींचं समग्र साहित्य वाचून काढलं. आताही माझ्या घरामध्ये 4500 पुस्तकं तुम्हाला संकलित केलेली बघायला मिळतील. आणि वाचनातून अनेक गोष्टी मला शिकायला मिळाल्या, मी समृद्ध झालो. स्वर्गीय शरद जोशी साहेबांसोबत काम करताना त्यांची शिबिरं मी अटेंड केली. आंबेठाणला केली, कोल्हापूरला केली, संभाजीनगरला केली, अनेक ठिकाणी जी शिबिरं असायची त्याच्यातला मी विद्यार्थी आहे. तेव्हा पण मी स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या शेतकरी संघटनेमध्ये मी विदर्भाचा अध्यक्ष एवढ्या कमी वयामध्ये झालो होतो. खूप काम केलं त्या काळात, पण थोडा जनरेशन गॅप पडायचा वयाचा. मी तर एकदमच तरुण, 18 वर्षाचा, 20 वर्षाचा, आणि सगळी मग वयस्कर मंडळी, मग थोडा गॅप पडायचा. मग आम्ही राजू शेट्टींसोबत काम करण्याचा निर्णय घेतला, कारण raju shetty पण त्याच विद्यापीठातले आहेत. रघुनाथ दादा असतील, सदाभाऊ असतील, सगळेच पाशा पटेल साहेब असतील, हे सगळे स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या विद्यापीठातले आम्ही सगळे कार्यकर्ते. मी नंतरच्या पिढीतला, शेवटच्या पिढीतला. आणि <clears throat> राजू शेट्टींसोबत जॉईन केलं 2007ला. मग तेव्हा ही संघटना कोल्हापूरच्या काही तालुक्यांपुरती होती.
हम्म.
आणि मग ही संघटना तिथून आम्ही बुलढाण्यात आणली, मोठा कार्यक्रम घेतला.
हम्म.
मग बुलढाण्यातून ही संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मी राज्यभर फिरलो, एकदा नाही शेकडो वेळा फिरलो.
हम्म.
म्हणजे नंतर 2009ला सदाभाऊ आले, मग सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही पण, सदाभाऊ आणि मी, आमची जोडगोळी अशी होती की आम्ही दोघं खूप फिरलो महाराष्ट्रभर.
हम्म.
म्हणजे 2-2 3-3 6-6 महिने घर सोडून राहिलो. एक रुपया कधी या 22 वर्षाच्या 20 वर्षाच्या काळात राजू शेट्टींकडनं कधी मी डिझेलला सुद्धा घेतला नाही. मी घरातनं पैसे खर्च करून महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला आणि खूप काम केलं. हजारो आंदोलनं, शेकडो आंदोलनं केली. अनेक वेळा मोठी आंदोलनं असायची तर त्या एक एक महिना मुक्कामी जायचं, वातावरण तापवायचं, गावागावात फिरायचं, मिळेल त्या वाहनाने फिरायचं, जिथे जे खायला मिळेल ते खायचं. आणि हे सगळा प्रवास राज्याच्या कानाकोपऱ्यात आम्ही केला आणि त्याच्यातनंही स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. असा हा सगळा प्रवास आहे. या कामातनं मला आनंदही मिळाला, मिळाला नाही असं नाही, परंतु चळवळीत काम करताना एखादा कार्यकर्ता जेव्हा मोठा व्हायला लागतो किंवा त्याला प्रसिद्धी मिळायला लागते किंवा त्याला जनाधार मिळायला लागतो, तेव्हा नेत्यांच्या मनामध्ये खुपतं आणि मग अशा घटना घडतात.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.